तर एक मोठी बातमी पुण्यातून समोर येते. अपघातासंदर्भात पुण्यातील Bavdhan परिसरामध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. इथे अपघात झालेला आहे. हेलिकॉप्टरच्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. पुण्याजवळील बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. Bavdhan के के कन्स्ट्रक्शन टेकडी येथे एक हेलिकॉप्टर पडल्याची घटना घडली आहे. पुणे आणि PMRD अग्निशमन दलाकडून 4 वाहनं या ठिकाणी रवाना केली गेली आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, हेलिकॉप्टर कोसळले, 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, अधिकची माहिती.
हो, नक्कीच. पुण्यातील Bavdhan येथील के के कन्स्ट्रक्शन टेकडी जे आहे त्या ठिकाणी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती समजते आणि या अपघातात 3 लोकांचा दुर्दैवी अंत देखील, मृत्यू देखील झाल्याचं समजतंय. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर कोसळले त्या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे मदत कार्याला आणि आग विझवण्यासाठी जी वाहनं अग्निशमन दलाची गेलेली आहेत त्यांना थोडीशी अडचण येत होती, परंतु आता अग्निशमन दलाचं जे दल आहे ते त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. रुग्णवाहिका देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. प्रशासनाच्या वतीने हा अपघात कशामुळे झालाय, काय तांत्रिक बिघाड झाला होता आणि एकूणच सगळी पाहणी सुरू आहे. परंतु 3 लोकांचा या अपघातात अंत झाल्याचा, मृत्यू झाल्याचं समजतंय आणि पुढची जी सखोल चौकशी आहे पोलिसांकडून आणि इतर यंत्रणांकडून चौकशी केली जाते. जगदीश
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यामध्ये हा अपघात झालेला आहे, हेलिकॉप्टर कोसळला. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय. पुण्यातील Bavdhan परिसरामध्ये ही दुर्घटना घडली आहे. तर या दुर्घटनेत दुर्दैवानं 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. पुण्याजवळील बावधनमध्ये हा अपघात झाला. दरम्यान अपघात ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं मदत कार्य करण्यामध्ये अडचणी येतात, तरी सुद्धा या ठिकाणी मदत कार्य हे युद्ध पातळीवर सुरू झालंय.